हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा Pawar family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो होतो आमची सुनबाई माधुरीच्या मम्मी पप्पाच्या घरी. तर त्यांनी आम्हाला दिवाळीच्या फराळासाठी बोलवले होते. त्यांची दोघांची ही पहिलीच दिवाळी होती. आता आम्ही त्यांचे VTP या सोसायटीमध्ये आलेलो आहोत. तर शेजारी बिल्डिंगचेही खूप मोठे मोठे कामं चालू होती. त्यांच्या घरी गेल्यानंतर आम्ही चहा नाश्ता वगैरे करून त्यानंतर आम्हाला त्यांनी शुभम, शिवम, माधुरी आम्हा दोघांना सर्वांना पोशाख वगैरे देऊन आमचा मान सन्मान केला.
ते नाही लावे जास्त.
मम्मी इकडे बघ.
चांगलं बसते, राहू दे, मी बसते.
मम्मी इकडे बघ ना तू.
दीदी राहू दे, तुला काय करायचं कर. धर बाई, धर. काय धर. तिने घेतले टॉप. ती म्हणली मला साडी नको. सॉरी ऐका माझ्या डोक्यात
वा वा.
डोक्यात काय चाललंय काय माहिती. द्या, पप्पा ह्यांना द्या, पाहुण्यांना द्या की कपडे.
आलं आलं येते.
मम्मी थोडी मागे.
पुढे बघ ना.
आता आम्ही आलो आहोत, हे खडकवासला धरण आहे आणि खडकवासला धरणाजवळून आम्हाला जायचं होतं. तर आम्ही खाली उतरून हे खडकवासला धरणही पाहिलं. खूप छान असं ऊन नव्हतं आणि खूप छान असं पाण्याचं आणि आकाशाचं कॉम्बिनेशन खूप छान असं दिसत
काय हो जिंदगी आणि मला सांगा आणि एवढा लग्नाला आणि
तर आता आम्ही आलो आहोत आमराई रिसॉर्टमध्ये. इथे खूप सारी आंब्याची झाडे आहेत आणि बाकीही भरपूर झाडे आहेत आणि खूप छान असं हे रिसॉर्ट आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. बाकीही सर्व सुखसोयी आहेत इथे खूप छान आणि जेवणाची टेस्टही खूप छान होती. बाकी सर्व्हिसही त्यांची एकदम छान होती. व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण इथं खूप छान मिळतं. माधुरीच्या मावशांनी आमची सर्वांची वेलकमची तयारी खूप छान अशी केली होती. खूप छान असे फुलांचे डेकोरेशन केले होते. सर्वांचे खूप जोरदार असे स्वागत करण्यात आले होते.
पूर्ण घ्या आता.
काळभोर फॅमिलीचं welcome.
Video काढा दादू.
हा.
फिरव जरा.
खालचं
<laughs>
अगोदर इथं जा, इकडनं घ्या असं सरळ.
शिवमची मावशीची मॅचिंग झाली शिवम.
थांब तू दादू, फोटोग्राफर आहे आज अख्खा दिवस. तू आज अख्खा दिवस फोटोग्राफर आहे.
अख्ख्याला दे.
फोटो निघतोय का?
मी रॉंग साईडला थांबले.
स्विमिंग पूल मध्ये बसशील.
अरे हे द्यायचंय का नाही पण?
तुला नाही चौकीदार यायचंय ते स्पेशल गेस्ट साठी
काका काय म्हणतात माहिती का? काका बिका मला म्हणतात तुला भांडी घालून बसायला लागेल तेव्हा जाऊ स्विमिंग पूल मध्ये बुडी.
चला कडपा.
दिवसाची शाळा.
मला आधी वाटलं पाहुणा काहीतरी दिले.
घेतला का?
लांब नाही तसं एवढं हे.
आम्हाला जवळ आहे, पण तुम्हाला तुम्ही तिकडने येता ना.
नाही, पण गर्दी नव्हती ना आता हे दिवाळीच्या
सॅटर्डे संडे खूप गर्दी असते रोडला.
आता सगळे गेलेत ना गावाला.
नाही तर सॅटर्डे संडे इकडे ना म्हणजे गाडी.
मुलांनी स्विमिंगचाही आनंद घेतला. खूप स्वच्छ पाणी होते आणि छान असा स्विमिंग पूलही होता मुलांना पोहण्यासाठी. मोठी माणसे सर्व जेवणासाठी टेबलवर येऊन बसली होती आणि बाकी मुलं सर्वजण पोहत होती. त्यांना काय पोहण्याच्या नादात भूकच लागली नव्हती. आम्ही सर्वजण जेवणाच्या टेबलावर येऊन बसलो होतो.
सगळे म्हणतील नवरी बिजी म्हणजे जिच्यासाठी केलंय ती लॅपटॉपवर. हं? पाणी पाहा इथून किती छान दिसतंय. छान दिसतंय ना किती.
अगं बाई, गेट उघडे. मी म्हणलं की तुम्ही गेटच्या बाहेर कशा काय गेल्या? मी ह्याच्यात बघते ना. आभाळ किती छान दिसतोय. हे असं पाण्यापेक्षा व्हिडिओ मध्ये आणखी
घेतलं ह्यांच्या नावावर म्हणजे असं नाही का ते काय त्याला म्हणतात टेम्पररी फक्त मीटरसाठी.
हा हा हा.
ये बाया.
संध्याकाळी लाइटिंगमध्ये रिसॉर्टचा व्ह्यूज खूप छान दिसत होता. तुम्ही पाहू शकता, हे स्विमिंग पूल ही लाईटमध्ये खूप छान दिसत होते. सगळीकडे खूप छान अशी लाइटिंग त्यांनी केलेली होती.
ते फिरवायचं तर राहिलंच व्हिडिओ.
हा? पप्पा बॉल टाका.
हा हा हा, ती रील काढा, ती रील, ती रील वेगळीच.
हा, बरोबर बरोबर.
हा, ए थांब, यांना दोघांना करू दे.
इकडून इकडून पप्पांनी बॉल टाकला, मम्मीने बॅट दिली सोडून पप्पांवर मग.
एक टाकते.
दिसन दिसन. बॅट तरी फिरवून.
त्याला लय इंटरेस्ट. हो, direct six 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 six, direct six मारला.
फिल्डिंग करा. बघा, म्हणलं तुम्हाला ध्यान देऊन फिल्डिंग करा, आला का नाही?
जावाई या इथं.
जावायचं लवकर यायचं जावायचं.
इथं या. हा. किपर किपर.
नाही मारित मी. पप्पा, तुम्ही असे बॉल टाकले ना, कवर आउट नसतो होत. लय फिल्डर असतात, काय नाही, टेन्शन नाही. अयो अयो.
बुमरा.
फिल्डर थांबला जागेवर.
फील्ड बॉलर आळशी आहे.
Fielding fielding बसून फिल्डिंग.
मला बॉल दिसला पाहिजे.
अरे वा.
आउट आहे.
MS Dhoni.
आई चांगलीच होती की सोनू.
पहिल्या बॉलला आउट झाली होय, तरी बॅटिंग चालली.
पहिला बॉल नसतो.
चांगली खेळते, त्यांना खेळायची बाई दोघं.
भैया चिडकवलं.
काकांना पळू नको.
अरे कॅच होता इथं. मला काय पाहिजे, हातात कॅच होता.
आउट कर शिवम त्याला पटकन.
बारक्यांना पळून
Out out.
Wicket दे, थोडा कवर दे अजून.
आउट.
बॅट
<laughs>
दाजींना पळवलं.
तुम्ही काय बॉलिंग करून तुम्हाला
आउट.
इकडे बॉलच दिसत नाही पण.
आउट.
नाही निघत, नाही निघत.
हा, इथून तोंड दिसल. तुझ्या ह्याच्यात काढतोय का? मम्मीच्या ह्याच्यात काढायचं का?
त्यांचाच आहे ना.
हा का?
चीअर लीडर आहे आपण, साक्षी चीअर लीडर आहे आपण.
हा, ते कुणाला तरी आणते.
मावशी.
डायरेक्ट कॅच घेऊ. सहा बॉल झाले, हो, बाजूला, हो.
ए!
ट्राय बोल होता, ट्राय बॉल होता.
पुढे ये ना मम्मी.
इकडे इकडे इकडे.
आंटी ट्राय बॉल होता, जाऊ दे, काय नाही.
तू स्वतःच आउट होशील तर बॅट लागेल.
इकडे इकडे.
मार. मार. अयो. आवर मॅडम मस्त सिक्स मारतात. दे दे फट दे मला. मार मार. फॉर्मला आला आता का मॅडम.
सगळं पहिल्या बॉलवरती स्काउट होतात बरं.
मावशी. पळते मलिंगा.
आउट.
मी स्टेटस ठेवलं ना ताई, 800-900 लोक बघतात व्हॉट्सअप.
हा ना, नंबर.
क्रिकेट खेळून झाल्यानंतर माधुरीची मम्मी, तिच्या मावशा आणि तिच्या मावस बहिणींची भाऊबीज होती, तीही त्यांनी तिथेच रूममध्ये केली.
500चा फोटो काढ, बस खाली.
गेला दिवा ना.
त्याच्याला आधी गिफ्ट विचारा तर रोवळा.
तिथं जायच्या अगोदर मला असा करू.
दाद्या असते का पण?
नाही, तिकडेच आहे ना.
तानाजी तानाजी मालुसर. हे दिवा लाव ना.
फॅन बंद कर, बाळा, फॅन बंद.
नाही, तिकडचं नाही बाबा. तसं नाही काय प्रॉब्लेम. काय
ताई काढते आता, अनिशा काढते.
खा खा.
ए, मागं.
परत तयारी केली, तू टेन्शन नको घेऊ.
तिला ओळू दे नीट मग फोटो.
व्हेज बिर्याणी बनवायला लावलेली आहे.
दुपारचं पनीर झालं.
मूळचंदच उचलून आणले सगळं.
अरे बापरे.
बाकी मूळचंद.
नाही, माझं नाव आहे का त्याच्यात?
सुषमाची मॅनेजमेंट.
ए, पुढं धर ताट नीट खाली चालेल.
गाडीतला तर माल येईल ना गेल्यावर. 5,000 लगेच येतात ना.
गॅलरीचं काम फुकाट करून देणार आहे आता.
ग्रिलवर पाहिजे बाबा दरवाजा.
एका शर्ट मध्ये काम मागलं.
गेले रे बांधली एका शर्टात.
कशाने?
टायमिंगच्या हिशोबाने. टायमिंगच्या हिशोबाने बाई.
तुझी होळी.
ए, इथं पण पाण्याची बॉटल, पाणी प्यायला असेल तर. फोटो नाही चांगले येणार. लाईट तिथली लाईट का गं नाही लावली?
मम्मी खाली
फोन मध्ये फोटो टाका. गाडीत विसरली काजू कतली.
खाली बस.
इकडे बघ मावशी.
आता फक्त ताट घेऊन बस.
खाली ना गाडीत 1 किलो तो पाणी.
नाही, आणलंय की डब्यात.
आपण पावसाळा.
अय्यो.
बासमती.
हातात धर, हातात धर पैसे.
मला डबल त्याच्या आकडा लागणार आहे, मग विचार करून टाक.
त्याच्यामुळे आधी संपवतो.
हा, असं धर मावशी.
काय राहते?
एवढे काय करता?
आज साडी घ्या तुम्हाला.
मम्मी, बघू.
Photo photo.
ए, त्याचा फोटो काढ. हे सगळ्यात महत्वाचं आहे.
दिवा दिवा धरा आणि
पैसे आम्हाला नाही तर.
आले की मग
धर की पकड. ताई साहेब, काय होतं बायकोला 10 तोळे करतो,
कसं व्हायचं? मावशीचं अवघड आहे. इकडं पण पहा.
तू तिकडे ठेवली बघ.
माझ्या बर्थडेला.
बड्डे झाला की.
मागायला देऊ नको त्याला.
मामी नाही.
आपल्या तसंच असतं. मागच्या वर्षी 10 आणले, त्याच्या मागच्या वर्षी 10 घेतले होते. मागच्या वर्षी
ते ठेव मावशी खाली आणली तर.
एक वर्ष 50 बंडलच घेतलाय ना अख्खा त्याचा.
असं असं.
मामा, आधीच काढून ठेव.
दिलाच नाही त्याला तसाच.
चला, कोण आहे?
धन्यवाद.
मावशीच आहे आता.
मामा, मोजून ठेव.
तानाची गाडी जायची नाही तुझ्या. तान्या, सगळं फर्निचर तू आपण करून घेणार आहे. तुला आज सोडलंय.
अरे, गाडीत आहे तुझं पार्सल आणलंय.
पार्सल.
काय घेऊन आलं? Blouse piece. तुला ब्लाऊज पीस आणलाय.
आम्ही सकाळी 11:30.
10ला.
ब्रँडेड आहे, ब्रँडेड.
शर्ट कसलं डेंजर.
कड पाहुणे.
हे नक्की काय दाजच शर्ट काय मला?
पप्पा एवढं मोठे साईज आहे का? एवढं जाड आहे का पप्पा?
मामा तुला जाड म्हणते बघ.
झालं.
मावशी, माझा येऊ का?
सोनू, तू एक आहे.
लगेच पाच पाच.
बाळा, फोटो काढ.
व्यवस्थित लाव.
अरे, टावेल घालून इकडं बा.
हा.
चार्जिंग 70 होतं, 34.
नाही, आपल्याकडे चार्जिंग आहे.
तर सर्व कड फॅमिली, शिंदे फॅमिली आणि काळभोर फॅमिलींचे आमच्या पवार फॅमिलीकडून खूप खूप मनापासून धन्यवाद. तुमच्याबरोबर आमचा दिवस खूप छान गेला. असं वाटलंच नाही की आम्ही कुण्या नवीन फॅमिलीबरोबर इथे आलो आहेत असं. तर तुम्हाला खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि माधुरीचे मामाही तिथे आमच्याबरोबर आले होते, तर त्यांचेही आमच्यासाठी वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचेही खूप खूप धन्यवाद. मुलांनी खूप छान एन्जॉय केलं. बॅडमिंटन, कॅरम, क्रिकेट, दिवसभर त्यांचे काही ना काही गेम इथे चालू होते.